मस्तक माझे मस्तक माझे पायावरी वारकरी संताच्या. मी कीर्तनकार किंवा प्रबोधनकार नाही महाराज, मी एक साधा भजनी आहे, मी एक निष्ठावंत वारकरी आणि पांडुरंगाच्या एक दास आहे, पांडुरंगाचा एक सेवक आहे महाराज. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकोबाराय. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि सकल संतांचा मी एक सेवक आहे. संत वाङ्मयाचा महाराज मी सेवक आहे. ही मला चिकटलेली उपाधी आहे, कीर्तनकार म्हणून ही एक उपाधी आहे. मी एक सामान्य भजनी आहे, मी एक पंढरीचा असणारा वारकरी आहे महाराज. या वारकऱ्यांची सेवा करत असताना, त्या पांडुरंगाची सेवा करत असताना, नामचिंतन करत असताना भगवंताने मला कृतकृत्य केलेलं आहे महाराज, काहीच कमी ठेवलं नाही महाराज. आणि म्हणून ज्या वारकऱ्यांच्या सेवेनं माझ्या जीवनामध्ये मला हा महालाभ झाला, मी तुमच्यामध्ये पाहतो महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराजांना पाहतोय, तुकोबारायांना पाहतोय, संत सावता बाबा, गोरोबा काका, संत शिरोमणी नामदेव महाराज, संत शिरोमणी चोखोबाराय, या सकल संतांचं मला दर्शन होतंय. तुमच्यामध्ये बहिणाबाई आहे, तुमच्यामध्ये जनाबाई आहे, तुमच्यामध्ये जोग महाराज आहे, तुमच्यामध्ये मामासाहेब दांडेकर आहेत. आणि या संतांच्या कृपेनं कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, आणि अधिकारी मोक्षाचे आपल्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक. या या वारकरी संताचा आ आ आ मस्तक आ या वारकरी संता, या वारकरी संता. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. महाराज, आपण सर्वजण या भारतासारख्या पवित्र देशामध्ये तुम्ही सर्वजण ऐकताना लक्षपूर्वक ऐका, तरी अवधान एक वेळ दिजे मग सर्व सुखाचे पात्र होईजे. माऊली ज्ञानेश्वर महाराज अध्याय क्रमांक नऊ ज्ञानेश्वरीमध्ये असं वर्णन करतात, तरी अवधान एक वेळ दिजे मग सर्व सुखाचे पात्र होईजे. आणि हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. हो, आपल्याला विनंती केली गड्यांनो माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी. हो, आणि म्हणून तुम्हा आम्हाला भारतासारख्या पवित्र देशामध्ये डॉक्टर हा मनुष्य देह मिळालेला आहे. भारतासारख्या पवित्र देशामध्ये अत्यंत दुर्लभातला दुर्लभ योग म्हणजे हा मानव देह तुम्हा आम्हाला प्राप्त झालेला आहे. ऐका ना महाराज, शास्त्रकारांना काही गोष्टी अत्यंत दुर्लभ अशा सांगितलेल्या आहेत राजोळे महाराज. दुर्लभम त्रयमेव देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षुत्व महापुरुष आश्रया. ह्या तीन गोष्टी महाराज अत्यंत दुर्मिळ सांगितले, अत्यंत दुर्लभ सांगितलेले आहेत. हो, मनुष्य देह मिळणं दुर्लभातली दुर्लभ आहे महाराज. या मनुष्य देहाला आल्यानंतर मोक्षाची इच्छा निर्माण होणं म्हणजे देवाची आवड अंतकरणामध्ये निर्माण होणं अत्यंत दुर्लभ आहे महाराज. लाखोनं समाज आहे, सगळेच थोडेच देवाचं भजन करतात, थोडेच सर्वजण थोडेच भजन म्हणतात, थोडेच वारीला जातात महाराज, थोडेच सर्वजण कीर्तनाला येतात का? अत्यंत दुर्लभ असणारा देह आहे. भारतासारख्या पवित्र देशामध्ये भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. हा देह मिळणे म्हणजे ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे महाराज. अत्यंत दुर्लभातला दुर्लभ मनुष्य देह. भरत खंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. तुळशीदासजी रामायणामध्ये त्या ठिकाणी वर्णन करतात, बडा भाग मानुष तनु पाता, बडा भाग मानुष तनु पाता. भगवंताला दुर्लभ आहे असा मनुष्य देह या भारतासारख्या पवित्र देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. बडा भाग, मोठ्या भाग्यानं हा मनुष्य देह मिळालेला आहे. आणि ऐका ना महाराज, ऐकताय ना तुम्ही सर्वजण, मनुष्य देह मिळणे आणि मनुष्य देह कळणे, हो ज्यांना कळाला ना महाराज त्याच्यासारखा भाग्यवान या जगामध्ये दुसरा कोणी नाही. विठाला
विठ्ठला विठ्ठला
आणि ज्याला मिळाला आणि कळालाही त्याला आमचे महाराज धन्यता देतात. धन्य जगी तोची हरिरंगीनाचे, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. हो, काही ठिकाणी महाराजांनी त्या जीवनाचा महाराज धिक्कार केलेला आहे, धिक्कार केलेला आहे काही जीवनाचा. महाराजांनी काहींच्या जीवनाची स्तुती केली. We are going to celebrate seventy nine Independence Day. म्हणजे आपण आता ही सगळी लेकरं आहेत त्यांना कळेल, आपण प्रजा म्हणजे स्वातंत्र्य दिन एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. परकीयांच्या सत्तेच्या खालून मागे आता तरी पुढे, आणि पुढं हा शब्द जो आहे सावधुळे साहेब, हा भविष्यकालदर्शक शब्द आहे. मग भविष्यकाळ त्या ठिकाणी आपल्या जरी हातात नसला, भूतकाळ आपल्या हातातून निघून गेलं, गंगेत घोड आतापर्यंत आपण नाही माळ घातली, नाही वारी केली, नाही ज्ञानेश्वरीचं चिंतन केलं, नाही गाथा पाहिला. इंदोरीकर महाराज म्हणतात, अरे जन्माला आला हीच फार मोठी काशी झाली. ठीक आहे, इथे येऊन त्याला जर कळत नसेल, जन्माला येऊन ही काशीच झाली ना महाराज. आणि म्हणून हा देह मिळाला, देहाबरोबर भगवंताने आपल्याला शिदोरी दिली. आयुष्य तरी कशाला म्हणायचं महाराज? मी असे काही स्वतःचे सिद्धांत मांडलेले बरं का महाराज. नुसतंच आपलं बोलायचं बऱ्याच वर्ष कळत नाही. कीर्तनकार किंवा म्हणजे माझं सांगतो का बाकीच्यांचं नाही, कीर्तनकार प्रवचन काय बोलतात हे त्यांचीच त्यांना बरेच वर्ष कळत नाही महाराज. अशी वीस एक वर्ष आयुष्यातले निघून जात <laughs> शब्द ज्ञान. आणि नंतर मग त्या ठिकाणी परोक्ष ज्ञानाकडे तो साधक जर असेल तर त्या ठिकाणी परोक्ष ज्ञानाकडे जातो आणि मग त्याच्या बोलण्याला अशी धार येते, त्याला मॅच्युरिटी येते, परिपक्वता येते. विठाला विठाला. आयुष्य हे सुंदर आहे महाराज. या नरदेहातलं आयुष्य हे सुंदर आहे महाराज. या नरदेहाच्या आधारे मुख्य सारासार विचारे, सुटले बहुत पशुही नाही गती, आयुष्य सर्वत्र बोलती, म्हणून मनुष्य देहीचे ज्ञान अन्य नाही. याच देहामध्ये तुम्हाला मला
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे नाही मोठे. आणि आणि